वर्षभरातले 12 महिने चालणारा व्यवसाय आहे.
चालणार
आणि म्हणजे कसं आहे, मग पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, सणवार असो, नमकीन जीवनाशी एक निगडीत झालेला आहे.
म्हणजे आपली हॉटेल असू द्यात, घर असू द्यात, कुठेही लागतं.
हॉटेल, घर, लग्न समारंभ असू द्या, कोणतं छोटे मोठे कार्यक्रम असू द्या, याच्याशिवाय पर्यायच नाही.
सर, हे मशीन ऑलराऊंडर मशीन आहे. ह्याचं आम्ही टोपण नाव ठेवलं होतं ऑलराऊंडर मशीन, कारण की ह्याच्यात तुम्ही कुरकुरेला मसाला देऊ शकता, तुम्ही फरसाणला मसाला देऊ शकता, कोणत्याही आयटमला तुम्ही मसाला ह्याच्यात एकदम अप्रोप्रिएट देऊ शकता.
ऑलराऊंडर, हा. म्हणजे ज्याला आपण सगळ्या युनिटचा आत्मा म्हणू शकतो याला.
बिलकुल.
नाही नाही, आता मला सांगा की व्यवसायात आता तरुण तर व्यवसायाकडे फक्त नोकरीच्याच मागे लागलेत. आता मी रिटायर होऊन सुद्धा व्यवसायामध्ये येतो, ह्याचा अर्थ व्यवसायाला चान्स आहे, प्रगती करता येते याच्यामध्ये. मग तरुणांनी काय हरकत आहे करायला? थोडं बहुत नुकसान झालं तरी सहन करावं लागतं.
अच्छा.
कारण कसं आहे, काही गोष्टी अभ्यास करून चालत नाही, अनुभवाने हे करावं लागतं.
अगदी बरोबर.
अनुभव घेता घेता थोडं नुकसान होतं, झालं तरी डगमगून जायचं नाही, पुढे अजून नेटानं काम केलं पाहिजे.
अच्छा.
हे नुकसान झालं तर का झालं, मग त्याच्यामध्ये काय चुका झाल्या ते आपल्याला काय दुरुस्त करायचे आहेत, ह्या गोष्टी केल्यामुळे आपण सक्सेस आहोत.
वा, बरोबर. हे खरं म्हणजे फक्त अनुभवातून उभा राहिले.
अनुभव सगळ्यात महत्वाचा आहे.
अगदी बरोबर.
अनुभव हाच गुरु म्हणतात की नाही, हे एकदम खरं आहे.
हो.